नमस्कार मित्रांनो, मी विराज सावंत स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत सकाळचे साडेपाच आणि आपण चाललो आहे आज कर्जतच्या पुढे जे पळसधरी म्हणून एक गाव आहे तिकडे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांचा एक मठ आहे पळसधरीमध्ये. तर तिकडे आपण आज चाललो आहे एक्सप्लोअर करण्यासाठी. तर तुम्ही पण माझ्यासोबत चला. आता मी आहे अंबरनाथला. अंबरनाथवरून आता सहा चारची खोपोलीसाठी जी ट्रेन आहे जी आपल्याला पळसधरी येथे सोडील, ती आपल्याला आता पकडायची आहे. तर चला तुम्ही माझ्यासोबत, आपण स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊ आणि मठाचा जो आजूबाजूचा परिसर आहे त्यात तो पण तुम्हाला मी एक्सप्लोअर करीन माझ्या व्हिडिओमार्फत. चला. तर मित्रांनो, आता पाच बावन्न झालेत आणि आपण आता पोचलोय अंबरनाथ स्टेशनला आणि इथून आपली सहा वाजून चार मिनिटांची खोपोलीसाठीची स्लो ट्रेन आहे अंबरनाथवरून, जी आपल्याला सोडणार आहे पळसधरी स्टेशनला आणि तिथे उतरून आपण जाणार आहेत म मठाकडे प्रस्थान करणार आहोत. तर चला बघू आता ट्रेन किती वेळेत आहे की नाही ते. मित्रांनो, किती उजेड झाला बघा आता. मगाशी आपण आलो तेव्हा काय दिसत नव्हतं, आता बघा आता पूर्ण दिसतंय. आणि आता वाजलेत सहा वाजून चौदा मिनटं, कारण आपली जी ट्रेन होती सहा वाजून चार मिनिटांची खोपोलीसाठी जाणारी ती झाली आहे दहा ते बारा मिनटं लेट. तर आत्ता तिची अनाऊन्समेंट झाली आहे, बघू आता. फायनली ट्रेन आली आहे.
पुढील स्थानक पळसदरी. कृपया गाडीतून उतरताना गाडीचे पायदान.
तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, आपण आता पोचलो आहे पळसधरी या स्टेशनला आणि इकडूनच मठाकडे जाण्याची वाट आहे, पायवाट आहे कदाचित. मी लास्ट टाईम आलो होतो तेव्हा पायवाट होती, बघू आता तशीच आहे का. तर आपण मठाकडे प्रस आणि इकडे बघताय का निसर्ग बघताय का, पूर्ण गावाची आठवण हो मित्रांनो, म्हणजे नुसतं गावच वाटतंय बघा. आजूबाजूला सगळी हिरवळ आणि डोंगर, डोंगरावर पसरलेलं धुकं. कारण आता वाजलेत सकाळचे सात, कारण आपण सहा चौदा वाजता अंबरनाथवरून निघालो होतो आणि जी ट्रेन आली ती आपल्याला इथे सात वाजता ड्रॉप केलं पळसधरी स्टेशनला, कारण आपली ट्रेन होती खोपोलीला जाणारी. सो ती ट्रेन पुढे निघून गेली. इथे राहिलं हे पळसधरी रेल्वे स्टेशन आणि या स्टेशनच्या बाजूनेच चालत आल्यावरती आहे ना इकडे अशी एक पायवाट लागते, इथे एक पायवाट लागते. आणि स्टेशनच्या बाजू पटरीच्या साईडने पण याची काही गरज नाही, कारण त्या तिथे दिसतंय जो बोर्ड दिसतोय पळसधरी स्टेशनचा, तर त्या बोर्डच्या साईडनेच आहे ना खालून एक वाट आहे जी ह्या रस्त्याला आणून आपल्याला जोडेल आणि मग तिथून आपण चालत येऊ शकतो आणि मग आपण ह्या रस्त्याने मार्गक्रमण करू शकतो. आणि ह्या रस्ता आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ जो आहे पळसधरीमधला, त्या मठाजवळ घेऊन जातो. तर बघू चला.
मित्रांनो, एवढी शांतता आहे ना, म्हणजे पूर्ण गावाकडे आल्याचा फील येतोय. आणि मी हीच शांतता अनुभवण्यासाठी एवढ्या सकाळी उठून मी इकडे येण्याचा निर्णय घेतला, कारण मला मठ जो आहे ना तो शांततेत अनुभवायचा होता. म्हणजे दुपारनंतर किंवा उशिरा आल्यावर त्यांना जी गर्दी होते ना, त्या गर्दीत मला अशा ठिकाणी आवडत नाही. मला अशा ठिकाणी जे भक्तिमय ठिकाण असतात ना, तिथे शांततेत जाऊन तिथली शांतता अनुभवण्याचा जो अनुभव आहे ना तो खूप वेगळा असतो. इथे बघताय, इथे हा ब्रिज आहे. मला वाटतं खालून ओहळ जातोय, त्याच्यामुळे हा इथे ब्रिज आहे. मला वाटतं सुरुवातीला इथे ब्रिज नव्हता. आम्ही जेव्हा मी आलो होतो तेव्हा उन्हाळ्यात आलो होतो, तर मला आठवतंय की मी खालून चालत गेलो होतो त्या ओहळातून. आता हा ब्रिज कदाचित नवीन बांधला गेला असावा, पण बघा ना कसलं सुंदर वाटतंय. हा ब्रिज पार करून आलो ना आपण, हा ओढा जो आपण पार करून आलो की इथेच डाव्या बाजूला श्री कालकाई मातेचं मंदिर आहे. बघू शकता इथे खूप सुंदर वाटतं. इकडे बाजूने अशी ओहळ वाहतोय, नदी वाहते ही छोटीशी, आणि साईडला हे मंदिर, आणि त्या त्या मंदिराला कुशीत घेतलं ह्या भव्य अशा झाडाने. किती सुंदर वाटतंय ना बघायला. अशी छोटीशी चढण पण लागते मित्रांनो. बघता इथे हा आपण ब्रिज पार केला, त्या साईडला राहिलं पळसधरी रेल्वे स्टेशन, आणि आता ही चढण चढून आपण मठाकडे जातोय. ते दादा आणि ताई पण तिकडे चाललेत वाटतं मठात. सकाळी चालल्यामुळे एवढी गर्दी नाही दिसत आहे, किरकोळ लोक असतील, आणि आपल्याला तेच पाहिजे होतं मित्रांनो. <coughs> आपण इकडून आलो की भव्य असं झाड लागतं तिथून येताना, आणि आपल्याला इथे असे दोन रस्ते जाताना दिसतील. एक इकडे जातोय, इथे एक मंदिर दिसतंय, आणि एक इकडे जातोय. पण आपल्याला जायचं इकडे डाव्या हाताकडे न जाता आपल्याला सरळ जायचं आहे उजव्या हाताकडून, आणि जो रस्ता आपल्याला मठाकडे घेऊन जातो. पुढे आपल्याला एक बोर्ड पण लागलेला दिसेल जिथे नेव्हिगेट केलं आहे की हा रस्ता मठाकडे जातोय म्हणून. बघू, इथे हा बोर्ड लावलाय श्री स्वामी समर्थ मठाकडे जाण्याचा मार्ग म्हणून, तर आपल्याला या साईडने जायचं आहे.
तर या वाटेने आपण आता खाली उतरत उतरत आलो आहे आणि इथे बघू शकता की कसा निसर्ग आहे इथे. इथे वाटेत एक स्नॅक्स कॉर्नर पण मिळालं आहे, पण आपण तिथे आता जाणार नाहीत, कारण आपल्याला भूक तर लागली आहे, पण आपल्याला दर्शन पहिलं घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण जाऊ. आणि इकडे बघता ही सुंदर अशी विहीर आहे जी आपल्याला गावातच बघायला मिळू शकते. बघा किती सुंदर वाटते ना. आणि हिरवा शालू तर निसर्गाने पांघरल्याच आहे, त्याच्यामुळे त्या विहिरीला तर आता चार चांद लागलेत. बघू पाणी किती आहे विहिरीत. ओ my God's, पाणी तर पूर्ण टॉप लेवलचं भरलं आहे मित्रांनो. बघताय, जबरदस्त वाटतंय. असंच आपल्याला चालत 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 जायचंय पुढेपर्यंत. ही मध्ये मळलेली पायवाट आणि दोन्ही बाजूंनी पावसामुळे वाढलेलं रान, किती सुंदर वाटतंय ना. तर मित्रांनो बघताय आपल्याला त्या तिथे ती विहीर लागली होती. त्याच्यानंतर आपण असं सरळ चालत चालत आलो. हा छोटासा पूल लागतो, तिथून आपण साईडने चालत चालत आलो आणि आता आपण इथे आल्यावरती आपल्याला दिसेल की इथे एक बोर्ड लावला आहे की मुख्य प्रवेशद्वाराकडे, म्हणजेच मित्रांनो आपण मठाजवळ पोहोचलो आहे. चल बघू आता. मला वाटतं आपण, अ, आपण जे येतो ना मित्रांनो, तर आपण मागच्या साईडने येतो मठाच्या. तर हे बघा असं आपण येतोय आणि अशी पायवाट आहे आणि इकडून गेलो आपण की आपण पोचतोय मठाजवळ. बऱ्याचशा गाड्या आल्यात मित्रांनो, म्हणजे मला वाटतं लोकं असतील थोडी बहुत. इथे बघताय निसर्ग सानिध्य या मठाला भरभरून लाभलं आहे आणि आपण आता उभे आहेत मठाच्या प्रवेशद्वारासमोर. इथे बघताय श्री क्षेत्र पळसधरी पुण्यनगरी अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठ.
तर मित्रांनो, आपण आता उभे आहोत श्री स्वामी समर्थ मठ पळसधरीच्या प्रवेशद्वारासमोर. तर चला आपण आता आत जाऊन बघूया आणि स्वामींचं दर्शन घेऊया. मठात आतमध्ये शिरल्यावरती इथे गुरुसेवा विक्री केंद्र म्हणून इथे एक स्टॉल आहे आणि इकडे साईडला सुद्धा आहे, जिथे आपण ओटी किंवा अन्य काही गोष्टी जर आपल्याला घ्यायच्या असतील तर आपण या काकांजवळून विकत घेऊ शकतो. ते तीर्थरूप दादांची पवित्र समाधी, ज्यांनी हा मठ बांधला इथे, तर त्यांची समाधी आहे. याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. आणि हा आहे मुख्य प्रवेशद्वार मठाचा आणि मुखदर्शनासाठी आपण इथून मुखदर्शन घेऊ शकतो. तर दर्शनासाठी आपल्याला इथून प्रवेश करावा लागेल आणि इथे व्यवस्थित सोय केली आहे दर्शनासाठी, जी आपल्याला व्यवस्थित रांगेतच राहून दर्शन घ्यावं लागेल त्यासाठी, आणि अतिशय उत्तम वाटतंय. इकडे तळघर आहे आणि तळघरात आपण आहे ना नामस्मरण वगैरे करू शकतो, त्याच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. तर आपण तळघर जरा बघूया कसं आहे.
इथे तळघर आहे मित्रांनो, इथे आपण ध्यानधारणा नामस्मरण करू शकतो. आणि बघू शकता इकडे पूर्णपणे काळोख आहे आणि आपल्याला जी हवी असते ती शांतता आहे. आणि आपल्यासमोर फक्त एकच चित्र दिसावं यासाठी स्वामींची भव्य अशी प्रतिमा इथे बसवलेली आहे. आणि इथे सगळं ए सी किंवा फॅन म्हणा, सगळ्या व्हेंटिलेशनची सुद्धा काळजी घेतलेली आहे. तर आपण इथे बसून ध्यानधारणा नामस्मरण करू शकतो. श्री स्वामी समर्थ. तर हा असा इथे भव्य दिव्य असा मठाचा सभागृह आहे, जिथे आरती वगैरे नामस्मरण वगैरे होतं. आणि इथे देणगी आहे. तर आपण इकडे बघू शकता अन्नदान सेवा होते गुरुवारी दुपारी पौर्णिमेनिमित्त. आणि इथे आपण देणगी देऊ शकतो आणि अशा प्रकारे. आणि प्रत्येक देणगीदारांचे जे नाव असतं ते अशा प्रकारे फलकावरती प्रदर्शित केलं जातं. आणि तसंच इकडे आता बघू शकता की यांनी इकडे एक बॅनर लावला आहे की स्वामी भक्त दोन हजार पंचवीस या वर्षाची अन्नदान सेवा नोंदणी पूर्ण झालेली आहे. दोन हजार सव्वीस या वर्षाकरिता अन्नदान सेवेसाठी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल. असं दोन हजार पंचवीसचं आता पूर्ण झालं आहे ना, आता पुढच्या वर्षासाठी एक सप्टेंबरपासून. तर इथे आपण बघू शकता की इथे सग सविस्तर माहिती दिली आहे की हा मठ कशा प्रकारे इथे उभा राहिला आहे. तुम्ही हवे तर इथे पॉज करून बघू शकता. मी हा पूर्ण क्लिप जी आहे ती व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल. तर हा आहे महाप्रसाद कक्ष आणि इकडे आपण बघू शकता महाप्रसादाची वेळ लिहिली आहे, गुरुवारी दुपारी साडेबारा ते दीड वाजता आणि रात्री सव्वा आठ ते सव्वा नऊपर्यंत. तसेच शनिवारी, रविवारी आणि पौर्णिमे दिवशीही इथे महाप्रसाद दिला जातो. इथे उत्तम अशी महाप्रसादाची सोय केली आहे. बघू शकता कसं नियोजन एकदम व्यवस्थित आणि सुस्थितीत केलेलं आहे. इथे आपण महाप्रसाद ग्रहण करू शकतो जे दिवस दिले आहेत त्या दिवशी. आणि इथे बघताय की श्री स्वामी समर्थ माऊलींची सुंदर अशी प्रतिकृती.
श्री स्वामी समर्थ. इथे बघता मित्रांनो, श्री सुंदर असा स्वामी संदेश देण्यात आलेला आहे. माझ्या मार्गावर पाऊल ठेवून तर बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तर सांग. माझ्यासाठी खर्च करून तर बघ, कुबेराचे भांडार उघडले नाही तर सांग. माझ्यासाठी कटू वचने ऐकून तर बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पडला नाही तर सांग. माझ्याजवळ येऊन तर बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तर सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून तर बघ, तुला मौल्यवान बनवले नाही तर सांग. माझ्या चरित्र्याचे चिंतन करून तर बघ, ज्ञानाचे पो मोती तुझ्यात नाही भरिले तर सांग. मला तुझा बनवून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त केले नाही तर सांग. माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान नाही बनवले तर सांग. माझ्या मार्गावर चालून तर बघ, तुला शांतिदूत नाही बनवले तर सांग. तू स्वतःला समर्पित करून तर बघ, तुला हिरा नाही बनवले तर सांग. माझे कीर्तन करून तर बघ, जगाचे विस्मरण करायला नाही लावलं तर सांग. तू माझा बनून तर बघ, प्रत्येकाला तुझा नाही बनवले तर सांग. इति श्री स्वामी समर्थ मठ पळसधरी. श्री स्वामी समर्थ. सुंदर असा स्वामी संदेश इथे दिला आहे. तर मित्रांनो, आपलं आता दर्शन तर व्यवस्थित घेऊन झालं आहे आणि आपल्याला थोडीशी भूक लागली होती, पण आपण कसं येताना म्हटलं की पहिलं आपण दर्शन घेऊ आणि नंतर आपण भोजनाची व्यवस्था बघू कुठे असेल तर नाश्ता वगैरे. तर तर इथे साईडलाच मठ आहे आणि इथे मठाच्या शेजारीच उजव्या हाताकडे आहे ना श्री स्वामी समर्थ स्नॅक्स कॉर्नर म्हणून आहे, जिथे आपल्याला जे नाश्ता आहे नाश्ता आपल्याला मिळू शकतो मग अगदी मुबलक दरामध्ये. इथे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण सकाळी सकाळी आलो होतो आणि मला भूक तर लागली होती, पण म्हटलं की पहिल्यांदा आपण दर्शन घेऊ आणि त्याच्यानंतर आपण बघू कुठे काय आपल्याला स्नॅक्स वगैरे मिळाला तर. पण आपल्याला आहे ना मठाच्या बाजूलाच एक नव्याने चालू झालं आहे श्री स्वामी समर्थ स्नॅक्स कॉर्नर म्हणून, तर तिथे आपल्याला एक उत्तम असा स्नॅक्स मिळाला आहे. तर तुम्ही पण जर येत असाल तर तुम्हाला पण काळजी करायची गरज नाही. म्हणजे जेव्हा महाप्रसादाचे दिवस नसतील त्या दिवशी तुम्ही इथे किंवा महाप्रसादाची वेळ निघून गेल्यावरती काय खायचं असं तुम्हाला जर वाटत असेल तर मग तुम्ही इथे नाश्ता करू शकता, चहा, कॉफी, परत तुम्हाला इथे जेवणसुद्धा मिळू शकतं. तर मी तुम्हाला दाखवतो कुठे आहे लोकेशन. तर इथे आपला श्री स्वामी समर्थ महाराजांचा मठ आहे आणि मठाच्या बरोबर बाजूलाच आहे ना इथे श्री स्वामी समर्थ स्नॅक्स कॉर्नर आहे. इथे बघू शकता, मी तुम्हाला मेनू दाखवतो.
इथे एकदम रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला सर्व अ, नाश्ता, कॉफी, चहा, अ, जेवणसुद्धा तुम्हाला मिळून जाईल आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. मी आता टेस्ट केलं, वडापाव टेस्ट केला मी, एकदम सुंदर चव होती. तर मित्रांनो, बघितलं तुम्ही आता बघितलं असेल की आपलं दर्शन खूप सुंदररित्या पार पडलं आहे आणि आपण त्याच हेतूने एवढ्या सकाळी लवकर आलो, निघून आलो होतो, जेणेकरून आपल्याला गर्दी नाही मिळावी, इथली शांतता आपल्याला अनुभवायला मिळावी त्यासाठी. तर मित्रांनो, अ, इथे आलेल्या अ, इथे जे पुजारी काका आहेत किंवा इथे जो एक अ, माहिती लिहिलेली आहे फलकावरती, त्याच्यानुसार असं अ, समजतंय की अ, स्वामी महाराज आहेत ना, इथे मुंबई पुण्यावरून मुंबईकडे जाताना इथे विश्रामासाठी थांबले होते या ठिकाणी आणि ह्या ठिकाणाला विश्राम स्थळ विश्रामस्थळ म्हणून पण ओळखलं जातं. आणि स्वामींनी या अ, या गावचे जे अ, या गावचे एक दादा महाराज आहेत, दादा महाराज म्हणून जे ओळखले जातात, त्यांना दृष्टांत दिला होता की अ, माझा झेंडा याच ठिकाणी फड फडकवावा करून. आणि स्वामी महाराज इथे बा तब्बल बावीस दिवस वास्तव्याला होते असं या लेखावरून आपल्याला समजतं. आणि हे जे मंदिर आहे, ह्या जो मठ आहे तो चक्क बावीस दिवसात या मठाचं काम पूर्णत्वास नेलं आहे आणि खूप सुंदर असा मठ आहे. इथे तुम्ही येऊ शकता. आणि इथे जर तुम्हाला वाटत असेल की सकाळी आल्या आलो आपण की म्हणजे जे मुंबईवरून लोकं येतात ते लोकं अ, खोपोलीकडे जाणारी जी ट्रेन असते त्या ट्रेनने सुद्धा येऊ शकतात किंवा आपण कर्जतला उतरून कर्जतवरून तुम्ही ऑटो करूनसुद्धा येऊ शकता. आणि जर क खोपोलीकडे जाणारी जर तुम्ही ट्रेन पकडला तर तुम्ही पळसधरी या रेल्वे स्टेशनला उतरायचं आणि तिथून तुम्ही चालत एक दहा मिनिटाचा रस्ता पार करून तुम्ही मठापर्यंत पोहोचू शकता. आणि जर तुम्हाला वाटत असेल की इथे आपल्याला सकाळी लवकर येऊन इथे आपल्याला खायला काय मिळेल किंवा अ, ज्या दिवशी न, इथे महाप्रसाद नसतो त्या दिवशी आपण काय अ, खाऊ शकतो, तर त्याचीसुद्धा काही काळजी करण्याची गरज नाही. कारण दोन वर्षापूर्वी मी आलो होतो ना तेव्हा इथे काही नव्हतं बाजूला, पण आत्ता इथे एक सुंदर असं उपहारगृह मठाच्या अगदी शेजारी श्री स्वामी समर्थ स्नॅक्स कॉर्नर म्हणून अ, चालू करण्यात आलं आहे आणि तिथे सुंदर असा आणि मुबलक दरामध्ये अ, नाश्ता किंवा जेवण म्हणा, चहा, कॉफी हे आपल्याला मिळतं. त्यामुळे त्याची काही चिंता करण्याची गरज नाही. सो तुम्ही तुमच्या अ, परिवारासह, मित्रपरिवारासह इथे येऊन अ, स्वामींचं दर्शन घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, अ, असा होता श्री स्वामी समर्थ महाराजांचा पळसधरी येथील मठ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. अ, आता वेळ आली आहे की हा निसर्ग निसर्गरम्य जे ठिकाण आहे पळसधरी, त्या ठिकाणाची अ, त्या ठिकाणावरून निघण्याची. तर अ, मी तुमची रजा घेतो. अ, तुम्ही व्हिडिओ बघत राहा. अ, पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.